माका माझे वडील नेहमी सांगत होते की अमावास्येक रिक्षा चालवू नको. मी तेव्हा त्यांचं ऐकायचं सुद्धा. पण मुंबईसारख्या शहरात अमावास्या कसली आणि कसला काय. पण जेव्हा ते वारले त्याच्यानंतर मी ती चूक केलंय. मुंबईसारख्या शहरात रात्री तो जो काय प्रकार मी बघितलंय तो मी आयुष्यात विसरू शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मुंबईतल्याच एका रिक्षा चालकाक इलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर असेच भयंकर अनुभव ऐकासाठी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. मी अभय. मी मुंबईतल्या bandra या ठिकाणी एका छोट्याशा घरात राहत होतोय. घर कसला, एक छोटीशी खोली, त्याच्यातच हॉल, त्याच्यातच किचन आणि त्याच्यातच छोटीशी मोरी आणि बाहेर सार्वजनिक संडास. माझे वडीलसुद्धा लहानाचे मोठे हयात झाले, ते सुद्धा रिक्षा चालवायचे आणि आता मी सुद्धा रिक्षाच चालवतोय. वडिलांचं वय झाला होता, परिस्थिती तशी हालाकीचीच होती. दोन वेळेचंच जेवण कसा तरी आमचा जायत होता. माझं लग्न होऊन माका एक मुलगी झाली होती, ज्यामुळे जबाबदारी वाढलेली. माझी आई लहानपणीच आमका सोडून गेली. आधार होतो तो फक्त वडिलांचो. पण नशिबासारखी बायको चांगली मिळालेली, जी माका नेहमी साथ द्यायची. दिवसभर रिक्षाची भाडी मारून थोडोफार पैसो मिळायचो, पण तो सगळो पण तो सगळो दोन वेळेच्या जेवणाकच जायचो आणि मुलीचो खर्च वेगळो. त्यासाठी सेविंग केलेले पैसेसुद्धा देवचे लागायचे. हातात कायच उरत नाही होता. असे काहीशे हालाकीचे दिवस मी जगत होतोय. माझे वडील माका नेहमी म्हणायचे की तू मेहनत कर, मेहनतीचो पैसो ह्यो कधीच वाया जायत नाही. ज्यामुळे जेवढा माका शक्य होयत तेवढो मी रिक्षा चालवूक बघायचंय. दिवसाची रिक्षा चालवून झाली की रात्री जेवण झाल्यावर सुद्धा मी रात्रीची भाडी मारूक जायचंय, कारण तेवढेच चार पैसे थोडे जादा मिळायचे आणि तेव्हा पैशांची खूपच गरज होती. पण जेव्हा जेव्हा मी रात्री जाऊक लागलोय तेव्हा माझ्या वडिलांनी माका सावध केल्यानी. ते म्हणाले, तू रात्रीचो जातं खरो, पण अमावस्येच्या रात्री चुकानसुद्धा जाऊ नको. वडिलांनी जवळजवळ तीस एक वर्ष मुंबईत रिक्षा चालवल्यानी होती आणि त्या सगळ्याच्याच अनुभवावरसून त्यांनी ह्या माका सांगितल्यानी होता. पण ह्या सगळ्याची जाणीव माका शेवटी झाली. त्यावेळी मी असाच म्हणायचंय की उगाच कायो बडबडतात, तेव्हाचो काळ वेगळो होतो, आताचो वेगळो असा. आता लाईटी, रहदारी, रस्त्यांवरच्या गाडयांची गर्दी ही किती वाढली हा. आता कसली अमावस्या आणि कसला काय, असे विचार तेव्हा माझ्या डोक्यात यायचे. पण वडील असापर्यंत ते कधीच माका अमावस्येच्या दिवशी रात्री रिक्षा बाहेर काढूक द्यायचे नाही. नेहमी माका ते अडवायचे, ज्यामुळे माका नेहमी वाटायचं की अमावस्येची रात्र माझी फुकट जाता, तेवढे चार पैसे त्या दिवशी गावतील ते नाही होतत. बघता बघता असेच काही दिवस निघान गेले आणि अचानक एक दिवशी माझ्या वडिलांची तब्येत एकदम खालावली. तेंका ताबडतोब आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, पण थंय पोचायच्याच आधी त्यांनी दम सोडल्याने ते आमकां कायमचे सोडून निघान गेले. तो दिवस म्हाका अजूनय चांगलो आठवता. मी खूप रडलो होतय, कारण तेंचोच एक शेवटचो आधार होतो, तो निघान गेलो. त्यानंतर पुढचे काही दिवस त्या धक्क्यातून सावराकत निघान गेले आणि नंतर मी परत नियमित रिक्षा चालवूक लागलोय. मुलगी मोठी होऊक लागली होती. तिच्या शिक्षणाचो खर्च, मदीच आजारपण इला तर त्यासाठी काय करायचं, हातात अजिबात पैसो नाय, सेविंग कायच होत नाही होती, ज्यामुळे मी अजून जास्त भाडी मारूक लागलोय. दिवस रात्र मी कायच बघूक नाय. बायको माका म्हणायची, ओ इतकी कशाक मेहनत करतास, तुमच्यासुद्धा जीवाक जपा, तुम्हीच आमचो आधार आसास, तुमका जर काय झाला तर मी काय करू. तिचा पण म्हणणं योग्य होता, पण काय करणार, पैसे जर नसतील तर माणूस जीवन जगूक शकत नाही. तेव्हा मी तसं तरुणच होतोय, ज्यामुळे जोपर्यंत जमता तोपर्यंत करायचा असो विचार करून मी दिवस ढकलत होतोय. माझ्या बायकोन जेवणाचे डबे देऊक सुरुवात केल्या नव्हते, पण त्याच्यात होय तेवढं पैसो येत नाही होतो. एक दिवशी अचानक माझ्या मुलीची तब्येतच बिघडली. तिका लगेचच हॉस्पिटलमध्ये घेऊन जावचा लागला. थंय गेल्यानंतर म्हाका पैशाची खरी किंमत कळाली. डॉक्टरांनी जेव्हा बिल हातात दिल्यानी तेव्हा आयुष्यभराचा जा काय मी सेविंग केलं होतं ता सगळा एका दिवसात निघान गेला. तेव्हा तर म्हाका जबरदस्त झटको बसलो.
ही तर वेळ कशी तरी निभावली, पण ह्या जर आता परत झाला तर मी काय करतलय? खूप वाईट दिवस होते, पण ह्याच्यासून बाहेर तर पडायचाच होता. मी आणि बायको खूपदा बसान ह्या विषयावर चर्चा करायचो, पण ह्याच्यावर उपाय काय आमका मिळत नाही होतो. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात तो दिवस इलो. अमावस्येचीच रात्र होती. वडील असताना ते म्हाका कधीच रिक्षा बाहेर काढूक द्यायचे नाय, पण आता परिस्थिती अशी होती की एक दिवससुद्धा फुकट घालवून जमणारो नाही होतो. मी रिक्षा बाहेर काढूक घेतलंय तशी बायको इली आणि म्हाका म्हणाली,
अहो, आज अमावस्या ना, मग रिक्षा कशा काढतास? बाबांनी काय सांगितल्यानी होता, अमावस्येक बाहेर पडायचं नाही.
तसं मी तिका म्हणालय, अगो आपल्यावर परिस्थिती काय हा, एक दिवस जरी गेलो तरी चार पैसे सुटतील आणि आता आधीसारखे दिवस नाही रवले. रात्रीची सुद्धा लोका दिवसासारखीच फिरतात, तू काय घाबरा नको. ह्या सगळं आपण कायम थोडीच पाळतलो, काळानुसार आता आपल्याक बदलूक होया असा काहीसा मी बायकोक सांगितलंय आणि तिका आता थोडाफार पटला. मग तिने काय म्हाका अडवक नाय. मी रिक्षेची किक घेतलंय आणि रिक्षा काढून थंयसून bandra स्टेशनवर जावन पोचलंय. रात्रीची थंय बऱ्यापैकी भाडी मेळायची. त्या दिवशी सुद्धा म्हाका चांगली भाडी गावत होती. मी पटापट जेवढी भाडी मारूक गावतील ती मारत होतय. रात्री साडे अकरा वाजले होते आणि हळूहळू लोकांची गर्दी कमी होऊक लागली. दोन हजार आठचो तो साल होतो, ऑक्टोबरचो म्हयनो होतो आणि नेमकी त्या दिवशी रात्री अमावस्या होती. अकरा साडे अकरापर्यंत बाहेर तशी वर्दळ असायची, पण त्यानंतर सगळा सामसूम होऊन जायचा. जसे बारा उलटान गेले, अमावस्या लागली, तसे अचानक स्टेशनवरचे रिक्षाव कमी झाले आणि तेवढ्यात म्हाका एक भाडा गावला. तेका महिमका जावचा होता. वीस पंचवीस मिनटाचो रस्तो होतो. मी त्या माणसाक बसवलंय आणि महिमका जावक निघालय. साडेबारापर्यंत मी तेका थंय नेवन सोडलंय आणि त्यानंतर मी थंयसून एकटोच मागे येवंक लागलय. म्हाका म्हायती नाय होता की आतां अजून भाडी गावतली की नाय, पण तरीसुद्धा मी एकदा bandra रेल्वे स्टेशनच्या थंय जावन बघणार होतय, जेणे करून एखादा भाडा गावला तर घ्यायचा, नाहीतर थंयसून सरळ घराकडे निघान जायचा. ह्या हेतून मी रिक्षा बँड्राच्या दिशेन वळवलंय. पण जसं मी थंयसून निघतय तेवढ्यातच रस्त्याच्या कडेकच एक माणूस उंच धिप्पाड शरीर यष्टीचो, पांढरो सदरो, पांढरो पायजमो घालून म्हाका हात दाखयत उबो होतो. तेका बघून माझ्या पहिल्या मनात एकच विचार इलो की आजचो दिवस माझ्यासाठी खूपच चांगलो आवडटा, आयताच भाडा गावला. तसा पण एवढ्या महिमपासून bandra स्टेशनवर जावसाठी एवढ्या रात्री हय भाडा गावना तर अशक्यच होता. पण म्हणतात ना, दिवस चांगलो असत तर काय होऊ शकता. त्या माणसाक बघून मी पटकन रिक्षा थांबवलंय आणि विचारूक लागलंय, खंय जावचा? तसं तो माणूस म्हणालो, धारावी. तसा मी तेंका म्हणालय, बसा. तसो तो आतमध्ये येऊन बसलो आणि थंयसून मी धारावीक रिक्षा वळवलंय. साधारण पंधरा वीस मिनटाचो रस्तो होतो. रात्रीची वेळ असल्यामुळे रस्त्यावर काही ट्रॅफिक नाही, ज्यामुळे अजूनच लवकर मी ताका नेऊन पोचवीन असो काहीसो माझ्या डोक्यात विचार होतो. इतक्या वर्षात माका खूप अनुभव इले होते. पॅसेंजर कधी कधी बोलायचे तर काय काय जणांका जास्त बोलाक आवडायचं नाय. तो माणूस दुसऱ्या गटातलो होतो. त्याच्या तोंडासून एक शब्दसुद्धा फुटाक नाय आणि मी सुद्धा मग कधी जास्त बोलाक जायचंय नाय. जो माणूस शांत बसात तेका शांत बसाकच द्यायचंय, कारण काय काय जणांका शांत प्रवास करूक आवडता. बघता बघता पुढच्या दहा एक मिनटातच आम्ही धारावीक येऊन पोचलो. थंय थोडे लायटी वगैरे होते. थंय पोचल्यानंतर मी तेंका म्हणालय, साहेब धारावी इली. तसो तो माणूस गपचूप खाली उतारलो आणि बोललो, किती रुपये झाले? मी म्हणालय, चाळीस रुपये. त्या माणसान पन्नासची नोट काढल्यान, माझ्या हातात दिल्यान आणि वरचे दहा रुपये तिने घेवकत नाय. तो म्हणालो, रावान दे. एवढा बोलान तो पुढे निघाक लागलो. मी म्हणालय, अरे बराच झाला, दहा रुपये अजून एक्स्ट्राचे गावले. मग मी थंयसून आनंदी होऊन पुढे निघाक लागलय. माका थंयसून bandra रेल्वे स्टेशन का जावचा होता. जशी मी थंयसून रिक्षा काढून पुढे जातय तेवढ्यात अचानक माका अजून एक माणूस रस्त्याच्या कडेक उभो दिसाक लागलो. तसोच पांढरो सदरो, पांढरो पायजमो, उंच धिप्पाड माणूस. मी त्या माणसाक बघितलंय तेव्हा एका क्षणासाठी वाटलं, ह्यो तोच माणूस हा काय? पण ह्यो हय कसो काय येऊ शकता? मी तर तेका मागे सोडलंय. नाय, ह्यो कोणतरी दुसरो आसतलो असा म्हणान मी त्या माणसाच्या जवळ जावन पोचलय. म्हाका त्या माणसाचो चेहरो एवढो काय नीट आठवत नाही होतो, पण शरीर यष्टी, कपडे हे तर ह्या माणसाचे एकदम सेमच होते. पण असं होणं तर शक्यच नाही. मी तेव्हा म्हटलंय की जास्त विचार करू नको, दुसरा भाडा गावला. अशी भाडी आधी आजकाल गावतात खयत. म्हणून मी त्याका म्हणालय खंय जावचा. त्यावर तो बोललो महिम. परत महिमचा भाडा. मी म्हटलं ह्या भारीचा, आताच महिमवरसून इलय आणि आता परत थंयच जावचा. मी तेका म्हणाले बसा. तो माणूस बसलो आणि मी अजून आनंदान महिमच्या दिशेन रिक्षा वळवलंय. आज काय चाललं ताच कळत नाही होता. नुसती भाड्यावर भाडी गावत होती. ह्या वेळेक तो माणूससुद्धा गप्प बसलो होतो पहिल्या माणसासारखोच. मी सुद्धा त्याच्याशी बोलायचो प्रयत्न करूक नाही. पुढच्या दहा बारा मिनिटातच आम्ही महिमका येऊन पोचलो. तो माणूस थंय उतारलो. मी तेका सांगलंय की चाळीस रुपये झाले. आणि त्यानंतर त्या माणसान जा काय केल्यान ता बघून माझ्या मात्र मनात थोडी भीती इली. त्यांनी पन्नासची नोट दिल्यान आणि ह्यो सुद्धा तसोच निघान गेलो. ह्या आधी असा कधीच घडला नाही होता. असा बऱ्याचदा कधी कधी व्हायचा की एक गोष्ट काही दिवसांनी परत तशीच घडता असं वाटायचा. पण त्या दिवशी तर दहा पंधरा मिनिटापूर्वी घडलेलो प्रसंग अगदी हुबेहूब तसंच घडलं होतं आणि असा खूप क्वचितच होता. पण तेव्हासुद्धा मी एवढं काय लक्ष देऊक नाही. मी ते पन्नास रुपये घेतलंय आणि थंयसून निघालय. डोक्यात एकच विचार होतो की दोनवल्या वेळेक तसाच कसा काय घडला. ह्या विचारात असतानाच मी bandra स्टेशन का जायत होतोय आणि परत वाटेत तसोच काहीसो माणूस उंच धिप्पाड पांढरो सदरो घालून रस्त्याच्या कडेक उभो होतो. ह्या वेळेक मात्र म्हाका एक गोष्टीची जाणीव झाली की दोनदा ठीक हा, पण तिसऱ्या वेळेक असा कसा काय घडला. ह्यो तर तसोच माणूस दिसता. ह्या वेळेक मी नीट निरखून बघितलंय. चेहरेपट्टी, शरीर यष्टी अगदी हुबेहूब पहिल्या दोन माणसांसारखीच होती. तेव्हा माका कळान चुकलं की ह्यो तोच माणूस असा जो माका गोल गोल फिरवता. पण हेका मी मागे सोडलंय तर इतक्या जलद पुढे कसो काय येऊन पोचलो. मी घाबरलंय. तिसऱ्या वेळेक मी रिक्षा थांबवूक नाय. रिक्षेचो वेग वाडोवन मी त्या माणसाक गाठून फुडें निघान गेलय. तो थंयच रस्त्याच्या कडेक उबो रावलो. पण तेव्हा मात्र मी खूप घाबरलो होतोय आणि मनात ठरवलंय की बस झाला, जास्त भाडी नको माका, आता आपण सरळ घराकडे जाऊया असो विचार करून मी रिक्षा bandra स्टेशनकडे न वळवता माझ्या घराच्या दिशेन वळवलंय आणि वेगान घराच्या दिशेन जावंक लागलंय.
जसो मी पुढे जातोय तसो माका परत तोच माणूस रस्त्याच्या कडेक दिसाक लागलो. मी जवळजवळ दोन तीन मिनटां रिक्षा थंयसून जोरात पळवलं होतंय. इतक्या जलद खंयचोच माणूस पुढे येवंक शकत नाय. म्हाका कळान चुकला की ही कांयतरी भुताटकी आसा आनी मी तिच्या फेऱ्यात अडकलय. त्या क्षणी म्हाका माझ्या वडिलांची वाक्य आठवली. अमावास्येच्या रात्री भायर अजिबात पडायचं नाय. ती रात्र वाटता तेवढी साधी नसता. मी ती चूक करून बसलो होतय. अमावास्येची ती रात्र आनी ह्यो सगळो प्रकार घडाक लागलो होतो. पण आता म्हाका कायो करून हेच्या फुडें तर जावचा होता. मी पुन्हा एकदा त्या माणसाक गाठून पुढे निघान गेलय. पण म्हाका त्या माणसान सोडूंक नाय. जेवढो पुढे जायचंय तसो तसो तो माणूस म्हाका समोर दिसाक लागलो होतो. मी संपूर्ण घामान भिजलय. काय करूचा कळत नाही होता. जसो तेका गाठून पुढे जायचंय तसो तो माणूस परत म्हाका पुढे उभो दिसायचो. माझे हातपाय थरथर कापाक लागले होते. रिक्षेचो ताबो सुटाक लागलो आणि तेवढ्यात माझं लक्ष रिक्षेच्या डिझेलच्या काट्यावर गेलो. काटो पूर्णपणे इचाव खाली गेलो होतो. तेव्हा म्हाका समजलं की अरे, आज इतकी रिक्षा फिरवलंय पण डिझेल भरूकच विसरलंय. आता डिझेल जर नाही भरलंय तर रिक्षा खंयतरी वाटेत थांबतली. ह्या भीतीन मी जवळच्या एका पेट्रोल पंपाच्या दिशेन ती रिक्षा वळवलंय आणि कसो बसो करून थंयच्या पेट्रोल पंपाकडे येवन पोचलंय. सात आठ वेळा त्या माणसान म्हाका वाटेत गाठल्यान होता, पण आता मात्र म्हाका कायो करून डिझेल भरून घरापर्यंत जावचा होता. डिझेल भरूसाठी मी त्या पेट्रोल पंपार थांबलंय. त्या माणसान डिझेल भरल्यान आणि डिझेल भरून झाल्यानंतर मी पटकन घराच्या दिशेन रिक्षा वळवलंय. काय घडता ता समजत नाही होता. पूर्णपणे मी घाबरान रिक्षा चालवत होतोय आणि रिक्षा ज्या वेगान चलाक होई त्याच्यापेक्षा दुप्पट वेगान ती मी पळवत होतोय. आणि तेवढ्यात रस्त्याच्या कडेक काही पोलीस थांबले होते. त्यांनी म्हाका वेगान रिक्षा चालवताना बघितल्यानी आणि पटकन अडवल्यानी. अचानक पोलीस आडवी इल्यामुळे मी पटकन रिक्षा थांबवलंय. पोलीस म्हणाले, काय रे, दारू वगैरे पिऊन रिक्षा चालवतं काय? उतार खाली. त्यांचो तो आवाज ऐकान मी पटकन रिक्षेसून खाली उतारलंय आणि म्हणालय, अहो नाही साहेब, जरा घराकडे जाऊची घाई होती, माफ करा, मी आता रिक्षा नाही पळवचंय, मी हळू जातलंय. आणि जसं मी हा सगळा बोलतोय तेवढ्यात म्हाका रिक्षेच्या मागसून तोच माणूस माझ्या दिशेन येताना दिसलो. त्या माणसाक बघून माझ्या तर काळजाचे ठोकेच वाढले. मी घाबराक लागलोय. माझी अवस्था बघून पोलीसवालो म्हणालो, काय रे, तू एवढं घाबरलं कशाक? काय आला, काय लपवतं?
माका काय बोलायचं आता सुधरत नाही होतं. मी म्हणालोय, क क क काय नाही साहेब, ग घराकडे लवकर जाऊचा, रात्रीची खूप भाडी होती ना, दम दमाक झाला. तेवढ्यात त्यांनी माझ्याकडे लायसन मागितल्याने मी खिशासून लायसन काढलंय, त्यांच्या हातात दिलंय. त्यांनी त्या बघितल्याने, पण माझं लक्ष त्या रिक्षेच्या मागसून चलत येणाऱ्या त्या माणसाकडेच होतं. साहेब म्हणाले, जा सांभाळून जा आणि हा वेग कमी ठेवायचो. तसं मी पटकन त्यांच्या हातातलं लायसन घेतलंय आणि पळत पळत रिक्षेत बसलोय आणि वेगान थंयसून रिक्षा पळवलंय. मी खूप घाबरलो होतोय. तो माणूस थंयच थांबलो आणि मी थंयसून पुढे निघान गेलोय. माझं घर आता जवळजवळ दहा एक मिनटाच्याच अंतरावर होतं. लाईटी वगैरे रस्त्यावर दिसत होते, त्यामुळे आता माका एवढी भीती वाटत नाही होती. खंयच्या क्षणी मी आता घराकडे जाऊन पोचान आणि एकदा घराकडे पोचलोय की मग काय भियाची गरज नाही. पण तेवढ्यात जो काय प्रकार पुढे माझ्यासोबत घडलो त्या प्रकारान मी तर पूर्णपणे हादरानच गेलोय. पुढे रिक्षा चालवत असताना अचानकच तो माणूस माझ्या रिक्षेच्या आडवो इलो आणि ह्या वेळेक म्हाका काय करूचा कळाला नाय. मी पटकन गाडीचो ब्रेक मारलय. टायर पूर्णपणे घसटत घसटत कशे बशे त्या माणसाच्या जवळ जाऊन थांबले आणि तो माणूस म्हाका म्हणाक लागलो,
माका डाकून खंय चल्ल?
मी ता ऐकान म्हाका काय झालं काय माहिती, मी थंय रडाकत लागलय. हात जोडून म्हणालय, म्हाका माफ कर, माझी घराकडे बायका पोरां आसत, त्यांचा कोण नाया, म्हाका जर काय झाला तर ती रस्त्यावर येतली, माफ कर म्हाका, मी तुका तुझ्या ठिकाणी नेऊन पोचवूक शकत नाय, तू माझो रस्तो सोड, म्हाका घराकडे जावन दे, माझ्या घराकडचे माझी वाट बघतात, असा काहीसा माझ्या त्या तोंडासून निघान गेला. पण तो माणूस म्हाका सहजासहजी सोडणारो नाय होतो. तो मोठमोठ्यान हसाक लागलो.
<laughs> तू असो माका सोडून जावक शकत नाय. माका माझ्या ठिकाणी तुका नेवन पोचवचात लागतला.
त्या माणसाचो आवाज पूर्णपणे बदललो होतो आणि एकदम घुमाक लागलो होतो. तेव्हाच म्हाका कळालं की ह्यो माझो अंत आसा, ह्यो म्हाका अशा ठिकाणी घेवन चल्लो जंयसून मी परत मागे येवंक शकत नाय. जीवनातली ती सगळ्यात माझी मोठी चूक होती आणि ती चूक सुधारूची माझ्या हातात ना संधी होती ना वेळ होतो. आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो तो सगळं आता जरी आठवलो तरी अंगावर शहारे येतात.
अचानक माझ्या कानी एक आवाज पडलो.
अभय, निघ तू, मी आसय.
जसो तो आवाज माझ्या कानी पडता तसं म्हाका लगेचच जाणवलं की ह्यो तर माझ्या वडिलांचो आवाज हा. आणि तेवढ्यात म्हाका एक अदृश्य सावली त्या माणसाच्या मागे दिसली. ते माझे वडीलच होते. मी त्यांचो चेहरो वळखलय. थोडंसं धुरकट होतो, पण ते माझे वडीलच होते. त्यांनी काय केल्यानी काय माहिती, पण जेव्हा ते थंय इले तेव्हा माझ्या समोर तो उंच धिप्पाड माणूस उभो होतो. तो क्षणात थंयसून नाहीसो झालो आणि त्यासोबत माझे वडीलसुद्धा. ता सगळा इतक्या कमी वेळेत घडला की म्हाका कांयच सुदराक नाय. मी एकदम स्तब्ध थंय बसान ता सगळा अनुभवलय. ता जा काय होता ता मी कधीच विसरूक शकत नाय. ती जाणीव, तो वडिलांचो आवाज, शब्दात न सांगण्यासारखी ती सगळी अनुभूती होती. पण त्यानंतर तो माणूस परत माझ्या रिक्षेच्या आडवं येऊक नाय. मी सुखरूप माझ्या घराकडे जाऊन पोचलय. घराकडे जाताच मी हातपाय धुतलय आणि सगळ्यात आधी माझ्या वडिलांच्या फोटोच्या समोर जाऊन उभं रावलंय आणि हात जोडून त्यांचे खूप आभार मानलंय. ह्या आधी म्हाका आठवत पण नाया की मी ह्या फोटोच्या समोर उभं रावन कधी त्यांच्याशी बोललो होतंय, त्यांच्या कधी असं पाया पडलं होतंय. पण त्यावेळी माझ्या वडिलांनी म्हाका नवीन एक जन्म दिल्याने होतो. म्हाकाच काय, माझ्या बायकोक आनी मुलीक सुद्दां नवीनच जन्म दिल्याने होतो. कारण माझ्या व्यतिरिक्त त्यांचा कोणच नाही होता. माझ्या मागे त्यांचा काय झाला असता हेचो मी विचार देखील करूक शकत नाही. पण ह्या सगळ्याची कल्पना म्हाका खूप शेवटी झाली. वडील नेहमी म्हणायचे की चार दिवस कमी काम केलं तरी चलत, पण जीव जपून जाऊ खया. अमावस्येच्या रात्री बाहेर पडा नको, उगाच विषाची परीक्षा कशाक घेवा, एका रात्रीन काय एवढा मोठा होतला. पण तेव्हा मी त्यांचा याका ऐकाक नाय, जा माझ्या जीवावर बेतणार होता. पण तेनीच माका ह्या सगळ्या संकटासून बाहेर काढल्यानी. अखेरीस माका त्या सगळ्याची जाणीव झाली होती. आणि त्या दिवसापासून मी चुकानसुद्धा ज्या ज्या ठिकाणी जीवाक धोको आसात किंवा रात्रीची भाडी असतील तर ती मी टाळूक लागलय. आणि अमावस्येच्या रात्री मी रिक्षा अजिबात बाहेर काढायचंय नाही, कारण तेव्हा माका समजलं की पैसे कमी मिळाले तरी चलतील, पैसे काय आज न उद्या येतीलच, पण जीव ह्यो एकदाच येता आणि आपल्यावर दोन माणसांची जबाबदारीसुद्धा असा. आपल्या मागे त्यांचं जीवन जगूचा खूप कठीण होऊन जातला. तेव्हापासून मी ह्या सगळा बंद केलंय. तो क्षण आता जरी आठवलो तरी अंगावर काटो येता आणि डोळ्यात पाणीसुद्धा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका रिक्षा चालकांनी घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.